चलो नरसी नांदेड, चलो नरसी नांदेड, चलो नरसी नांदेड. आरक्षण बचावओबीसी महामेळावा दिनांक 7 जानेवारी 2024 सकाळी 11:30 वाजता. स्थळ नरसी, जिल्हा नांदेड. प्रमुख मागण्या: ओबीसी आरक्षणावरचे अतिक्रमण त्वरित थांबवा आणि महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना त्वरित लागू करा. या मागण्यांसाठी नरसी नांदेड येथे ओबीसींचा महामेळावा. संयोजन समिती SC ST OBC संघर्ष समिती, शहापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. शहापूर सर्कलहून ओबीसी महामेळावासाठी एकूण 70 क्रुझर गाड्या नरसीकडे होणार रवाना.
नमस्कार. ओबीसी महामेळावा दिनांक 7 जानेवारी 2024 नरसी, जिल्हा नांदेड येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या महामेळाव्यासाठी माननीय श्री मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक टी. पी. मुंडे,
कंटिन्यू करू.
विनय कोरे, विजय वडेट्टीवार, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, शब्बीर अन्सारी, आमदार तुषार तुषार राठोड, बबनराव तायवाडे, चंद्रकांत बावस्कर, राजाराम पाटील, लक्ष्मणराव गायकवाड, विजयराव चौगुले, कल्याणराव दळे, जे. डी. तांडेल, प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, मच्छिंद्र भोसले, नागोराव पांचाळ, डॉक्टर मारुतराव कॅतमवार व इतर सर्व ओबीसी समाजातील नेते मंडळी आणि समाज बांधव यांच्या उपस्थित हा मेळावा मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे. तरी संयोजन समिती ओबीसी जनमोर्चा नांदेडच्या वतीने मी आपणास अपील असं करतोय की बाबा, सर्वजण कधीतरी आपण आज एकत्र यायलो की पुढच्या आपल्या पिढीचं व पुढच्या पिढीचे भवितव्य धोका अंधकारमय झाल्यामुळं पुढील पिढीच्या शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आणि राजकारणामध्ये ह्याचा आपल्याला नुकसानदायक अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आत्ता कुठेतरी आमचे ग्रामीण भागातील लोक सरपंच पदावर सदस्य म्हणून किंवा नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार म्हणून निवडून येऊ लागले आहेत. आणि आता जर हे त्यांच्या नवीन नियमाप्रमाणे जर हे लागू झालं तर पुढच्या काळामध्ये ओबीसी हे राजकारणामध्ये दिसणारच नाहीत. 18 बलुतेदार जातीपैकी कोणीही राजकारणामध्ये कुणालाही प्रवेश राहणार नाही आणि इतर समाजाचे लोक, आम्ही जे मोठे बंधू म्हणून या लोकांना समजतो, त्याच लोकांनी सुरुवातीला आरक्षण पाहिजे म्हणले तर तेव्हा सर्वजण आम्ही सुद्धा पाठिंबा दिलो. ओबीसीच्या लोकांनी 58 मोर्चे निघाले, त्या मोर्चामध्ये आम्ही सर्वांनी पाठिंबा दिलो की बा आरक्षण हे मराठा समाजातील गरीब लोकांना हे मिळालंच पाहिजे, त्यांचे पण शिक्षणाचे जे काही प्रश्न आहेत ते पण मार्गी लागले पाहिजेत, त्यांच्यासाठी वसतिगृहाची पण व्यवस्था करण्यात आली पाहिजे म्हणून आम्ही त्यावेळेला भरपूर पाठिंबा दिला. पण नंतर नंतर मात्र यांची भूमिका बदलत गेली आणि मग ते आमच्या ताटातलंच खाण्याचा विचारामध्ये दिसू लागलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांना बोललो, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या, आमचा आजही तुम्हाला पाठिंबा आहे, पण आमच्या ताटातलं आरक्षण आम्ही कसं देणार तुम्हाला? आणि सरकारने पण असं आश्वासन दिलेलं आहे की बा ओबीसीला कुठल्याही याच्यामध्ये धक्का लागणार नाही. ऑलरेडी मराठा कुणबी हे ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेतच, त्यांच्या ह्याच्याबद्दल काहीच कुणालाच काही तक्रार नाही, आजही ते त्याचा फायदा घेत आहेत. पण तरीही जर सरसकट जर ओबीसीमधून जर आरक्षण मिळालं तर सर्वसामान्य जे 12 बलुतेदार आहेत, 18 पगड जे जाती आहेत, काही जातीच्या लोकांना माहिती नाही की आम्ही ओबीसीमध्ये आहोत. तरी विनंती की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसीचा कुठलाही आक्षेप राहणार नाही. त्यासाठी आमच्या आरक्षणामध्ये कोणीही अतिक्रमण करू नये आणि जातीनिहाय जनगणना त्वरित सुरू करावी या उद्देशासाठी नरसी येथे भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण रोजीरोटीसाठी एक दिवस का बंद ठेवणार आपले व्यवहार? एक दिवस आपले सर्व व्यवहार बंद ठेवून नरसी येथे होणाऱ्या महामेळाव्यामध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो. आणि शहापूर येथील ज्या लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये जे मेहनत घेऊन जवळपास 80 गाड्याचं त्यांच्याकडे नियोजन झालेलं आहे आणि प्रत्येक व्यक्ती ही तन मन धनानं ही प्रत्येक गावागावात जाऊन बैठका घेऊन कामं करू लागलेले आहेत. अनेगाव परिसरातील सुद्धा प्रत्येक जण घराघरातून निघून कामाला लागलेले आहेत की बाबा चला जनमोर्चा चालू, आपण आपलं शक्तिप्रदर्शन दाखवू. जर येत्या म्हणजे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर गव्हर्नमेंटने जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कदाचित चित्र सुद्धा वेगळं दिसू शकते. कृपया ह्याचं सरकारने आणि त्या त्या समाजातील लोकांनी याची गंभीर दखल घ्यावी ही ओबीसी बांधवातर्फे आपल्याला मी नम्र विनंती करू इच्छितो. पुन्हा एकदा आमच्या आरक्षणाला धक्का लावण्यात येऊ नये. जे विचारवंत मंडळी आहेत यांनी कृपया सिरियसली विचार करण्यात यावा की आमचा समाज हा ओबीसी समाज हा गरीब आहे, पालीमध्ये राहणारा घिसाडी समाज आहे, त्याचं आरक्षण आपण घेणार आहात का? आज रस्त्यावरची गिट्टी फोडणारे वडार समाज आहे, त्याचं आरक्षण आज आपण घेणार आहात का? आज गरीबातला गरीब भोई समाज आहे, त्याचं आरक्षण आज आपण घेणार आहात का? धोबी परीट समाज सुद्धा आज गरीब आहे, आज प्रत्येकाच्या घरी जाऊन.
त्यांची महिला, धोबी समाजातली महिला ही कपडे धुत राहते. मग तुम्ही ह्यांचं आरक्षण घेणार आहात का? कृपया सर्वांनी सिरियसली विचार करून घ्यावं आणि या महामेळाव्यामध्ये एक दिवस आपले सर्व व्यवहार बंद ठेवून कृपया जास्तीत जास्त संख्येनं यावं. इथे कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाही आहे. सर्व पक्षांना आम्ही आव्हान करतो, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना आम्ही जाहीरपणे आव्हान करतो, तेव्हा जे काही वाहन मिळेल स्वतःच्या स्वखर्चाने कुणाचीही अपेक्षा न करता नरसी येथे होणाऱ्या 7 जानेवारी 2024 रोजीच्या महामेळाव्यास उपस्थिती आपली आवश्यक आहेच. नाही तर पुढील भविष्य हे आपल्या पुढील नातवाच्या भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी अंधकारमय राहील. कृपया याची दक्षता घ्यावी. अपील पुन्हा एकदा करतो की सर्वांनी लाखोंच्या संख्येने नरसी येथे जरूर जरूर यावे. धन्यवाद.
Audio Jungle.